नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत महिलांसाठी खास नवीन उखाणे. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद. रावांच्या बरोबर मन गेले गांगरून, आईबाबांच्या आशीर्वादाची शाल घेते पांघरून. रावांनी लग्नात उडवल्या हजाराच्या नोटा, कारण त्यांचा बाप आहे मोठा, होऊ दे तोटा. हा दिवस आहे आमच्याकरता खास, रावाला देते गुलाबजामुनचा घास. छोटंसं घरकुल माझं सामावून घेते साऱ्यांना, रावांची प्रेमळ साथ तृप्त करते मनाला. वडाच्या झाडाचे फार मोठे खोड, रावांचे बोलणे अमृतापेक्षा गोड. काचेची बांगडी केसापेक्षा बारीक, रावांचे नाव घेते आज आहे साखरपुड्याची तारीख. नव्या आयुष्याची नवी नवी गाणी, देशमुखांच्या घराण्यात रावांची झाले मी राणी. पतिव्रतेचा धर्म नम्रतेने वागते, रावांचं नाव घेऊन आशीर्वाद मागते. सुगंधात न्यायल्या दिशा धुंददाही, रावांचं नाव हळूच ओठी येई. कन्या होते माहेरी, आता सून झाले सासरी, रावांसारखे पती मिळाले भाग्यवान मी खरी. माहेरी साठवले मायेचे मोती, रावांचं नाव घेऊन जुळते नवी नाती. राज वखरी बांगडी मागे पुढे केरवा, रावांच्या जीवावर मी शालू नेसते हिरवा. फुलाची वेणी गुंफतो माळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. कान भरण्यात बायका आहे हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. सासूबाई माझ्या प्रेमळ, ननंदबाई हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. देवब्राह्मण अग्निसाक्षीने घेतले मी सात फेरे, रावांचे व माझे जुळले जन्मोजन्मीचे फेरे. दोन जीवांचे मिलन जणू शतजन्माच्या गाठी, रावांचे नाव घेते तुमच्या आग्रहासाठी. युक्ती आणि शक्तीची पुण्याई येते मोठी, रावांचे नाव घेते छत्रपती शिवाजी महाराजांचे नाव नेहमीच आमच्या ओठी. लग्न पळून केले तर मुलींसाठी बंद होतात माहेरचे दार, आईबाबानंतर रावांचाच भेटला मला आधार. मंडळी, उखाणे कसे वाटले नक्की कॉमेंट करून सांगा. उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.